लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता सिंचना हरीशला घेऊन तिच्या माहेरी राहायला गेलेली असते आणि हेच सिद्धूला अजिबात आवडलेलं नसतं. त्यानंतर हरीशला ती खूप अपमानित अशी वागणूक देत असते. हे पाहून भावनाला राग अनावर होतो. त्यानंतर जेव्हा भावना सिंचनाला जाब विचारते की सिंचना वहिनी, तू जे वागते आहेस माझ्या दादासोबत ते अगदी चुकीचं आहे. त्यानंतर भावना म्हणते आहे की सिंचना वहिनी, तू इथे राहायला यायलाच नको आहे, तर तू तुझ्या सासरीच राहायला हवं आहे. त्यानंतर सिंचना भावनाला म्हणते की भावनाताई, तू याच्यामध्ये बोलण्याचा तुझा काहीही संबंध नाही, हा आमच्या नवरा बायकोचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्यानंतर सिद्धू म्हणतो की सिंचनाताई, तू हे असं कसं काय म्हणू शकते? तुझ्या सासरकडच्या माणसांना आणि तुझ्या माहेरकडच्या माणसांनासुद्धा तुझ्यामुळे जर त्रास होत असेल तर हा तुझा वैयक्तिक प्रश्न नाही, त्याच्यामुळे तू असं बोलू शकत नाहीस. मला तर असं वाटतंय की तू तुझ्या सासरीत सुखाने नांदायला हवं आहेस. त्यानंतर भावना सिंचनाला समजावते आहे की हे बघ सिंचना वहिनी, माझ्या आईबाबा तुझी अगदी मुलीसारखी काळजी घेतात आणि तू त्यांना डावलून असं इथं राहायला येणं हे तुला शोभतं का? त्याचबरोबर तू तुझ्या नवऱ्याचा आदर आणि इज्जत अजिबात करत नाहीस. त्याला इथे तुझ्या माहेरी आणून तू त्याची इज्जत अगदी कमी करत आहेस, त्याचा अपमान होत आहे, त्याच्यामुळं त्याच्या स्वाभिमानाला ठेच पोचत आहे. त्याच्यामुळं सिंचना वहिनी, मला माफ कर, पण तू इथे राहायला नकोच आहेस. तू तुझ्या तुझ्या सासरी जाऊन राहावंस अशी माझी इच्छा आहे. आता सिंचनाचा पारा प्रचंड चढतोय. सिंचना म्हणते की भावनाताई, हे माझं माहेर आहे, हे माझ्या आईबाबांचं घर आहे, तर इथे कधी यायचं आणि किती दिवस राहायचं हे मला तू सांगायची अजिबात गरज नाही आहेस आणि तू मला इथून हकलून द्यायलाच आलेली आहेस. तुला इथे मी असल्याचा त्रास होतो आहे हे माझ्या चांगलं लक्षात आलेलं आहे, असं म्हणून सिंचना हरीशला घेऊन निघून जाते. भावनाने सिंचनाला चांगलाच धडा शिकवलेला आहे. काय भावनाच्या अशा बोलण्यामुळे सिंचना पुन्हा तिच्या सासरी नांदायला जाईल का नाही हे बघणं खूप रंजक ठरेल.